नेतोजी पालकर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुरुवातीच्या काळातील पराक्रमी सरसेनापती, सरनोबत होते. 1666 मध्ये आग्रा येथील भेटीनंतर शिवाजी महाराजांच्या सुटकेनंतर मोगल बादशहा औरंगजेबाने सूड घेण्यासाठी नेतोजी पालकर यांना अटक केली. त्यांच्यावर प्रचंड दबाव टाकून 27 मार्च 1667 रोजी त्यांना बळजबरीने इस्लाम धर्म स्वीकारायला लावला गेला आणि त्यांचे नाव मुहम्मद कुली खान असे ठेवले गेले. त्यानंतर त्यांना सुमारे 9 वर्षे काबूल, कंदाहार, अफगाणिस्तान सारख्या दूरच्या प्रांतात मोगलांच्या वतीने लढण्यासाठी पाठवण्यात आले. मे 1676 मध्ये उत्तरेकडील मोहिमेवर असताना नेतोजी पालकर यांनी मोगलांच्या छावणीतून पळ काढला आणि ते रायगडावर शिवाजी महाराजांना येऊन भेटले. त्यांना पुन्हा हिंदू धर्मात परतण्याची तीव्र इच्छा होती. त्या काळात शुद्धीकरण करून परत धर्मात घेण्यास समाजामध्ये आणि काही धर्मपंडितांकडून विरोध होत असे. पण महाराजांनी अत्यंत पुरोगामी आणि दूरदृष्टीचा निर्णय घेतला. त्यांनी 19 जून 1676 रोजी नेतोजी पालकर यांना विधिवत संकेश्वर येथील मंदिरात काही नोंदीनुसार रायगडावर शुद्धिविधी करून पुन्हा हिंदू धर्मात घेतले. महाराजांचा हा निर्णय केवळ नेतोजींना पुन्हा स्वधर्मात आणणारा नव्हता, तर बळजबरीने परधर्मीय झालेल्या व्यक्तींना स्वराज्यात परत घेण्याचे ऐतिहासिक उदाहरण आणि धोरण स्थापित करणारा होता. शुद्धीकरणानंतर महाराजांनी त्यांना पुन्हा मराठा सैन्यात महत्त्वाची जबाबदारी दिली.